आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. भारतीय जनता पक्षानं लढलेल्या तेवीस पैकी वीस जागा ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत आणि पहिल्या यादीत बरीच मोठी नावं चर्चेला आलेली आहेत. नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे यांसारख्या दिग्गजांसह केंद्रीय मंत्री पियुष गोयल देखील यावेळी महाराष्ट्रातून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं भारतीय जनता पक्षाने स्पष्ट केलेलं आहे. त्यांची पहिली यादी इथे जाहीर झालेली आहे. त्या वीस जागा ज्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत, जे वीस उमेदवार भाजपनं महाराष्ट्रासाठी सांगितलेले आहे, त्या वीस जागांपैकी किमान सात जागा अशा आहेत जिथे अँटी इन्कम्बन्सी आणि खासदारांच्या कामगिरीचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो आणि त्या सात जागा त्यांच्या पडू शकतात. नेमक्या कोणत्या आहेत त्या सात जागा पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिली जागा आहे वर्ध्याची. वर्धा वर्धा म्हणजे विदर्भ आणि विदर्भ म्हणजे काँग्रेसचा एकेकाळचा गड. याच काँग्रेसनं आता विदर्भामध्ये चांगली तयारी केली आहे आणि जे सर्वे येतात त्या सर्वेमध्ये सुद्धा ज्या काही जागा काँग्रेसला दाखवण्यात येतात त्या जागा विदर्भातल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्ध्यामधून रामदास तडस ते भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, पण त्यांच्या विरोधात ती जागा काँग्रेस लढवू शकते आणि काँग्रेस तिथे विजयी होऊ शकते असं सांगितलं जात आहे. रामदास तडस यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचं देखील बोललं जात आहे, म्हणून त्यांना त्यांच्या कामगिरीचा फटका बसून खासदारकी गमवावी लागू शकते. वर्धा झाल्यानंतर दुसरा विदर्भातलाच जो भाग येतो तो म्हणजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. नंदुरबारमधून सध्या हिना गावित या भाजपच्या खासदार आहेत, ज्यांची कामगिरी अतिशय समाधानकारक नाही आहे. त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. आणि आता काही दिवसापूर्वी जेव्हा भारत जोडो यात्रा ही नंदुरबारमध्ये आली, आदिवासी समाज तिथे खूप मोठा आहे आणि केसी पाडवी सारखा एक चांगला पर्याय काँग्रेसकडे तिथे उपलब्ध आहे. भारत जोडो यात्रेला, भारत जोडो न्याय यात्रेला ज्या प्रकारचा प्रतिसाद नंदुरबारमध्ये मिळाला, हिना गावित यांच्यावर स्वपक्षीयांची जी काही नाराजी आहे आणि नंदुरबारमधला आदिवासी फॅक्टर, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरून नंदुरबारमध्ये हिना गावितांना पुन्हा तिकीट देऊन भारतीय जनता पक्षानं चूक केल्याचं बोललं जात आहे आणि म्हणून ती जागा देखील, नंदुरबारची जागा देखील भारतीय जनता पक्षाला गमवावी लागू शकते. या दोन जागेनंतर तिसरी जागा येते ती म्हणजे भिवंडीची. कपिल पाटील जे सध्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते भिवंडीतून येतात, आगरी समाजाचे नेते आहेत, आगरी वोट बँक त्यांच्यासोबत आहे. पण जर मनसेसोबत भाजपची युती तिथे झाली नाही तर कदाचित तिथे सुद्धा तो फॅक्टर तितका चालणार नाही. कपिल पाटील यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी दोघांकडे, मला वाटतं बाळ्यामामा पण तिकडनंच आहेत, तर असे तगडे उमेदवार तिथे सुद्धा महाविकास आघाडीकडनं दिले जाऊ शकतात. त्यांची कामगिरी चांगली नाहीये, त्यांनी तितकं चांगलं काम केलं नाहीये असं बोललं जातं, म्हणून कपिल पाटील ही तिसरी जागा असेल जी भारतीय जनता पक्षाला गमवावी लागू शकते. याशिवाय खानदेशात आपण आलो तर खानदेशामध्ये अजून एक अशी जागा आहे, ती जागा म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ. अनेक वेळा अशी चर्चा होती की डॉक्टर सुभाष भामरे यांचं तिकीट जे आहे ते काटलं जाऊ शकतं, कापलं जाऊ शकतं. तिथे मनोज खतगावकर किंवा वेगळ्या एखाद्या I P S अधिकाऱ्याची, I A S अधिकाऱ्याची नेमणूक केली जाऊ शकते, त्यांना धुळ्यामध्ये निवडून आणलं जाऊ शकतं, पण तसं काही झालेलं नाहीये. आणि पुन्हा एकदा सुभाष भामरे यांच्याच खांद्यावर, त्यांच्याच गळ्यामध्ये खासदारकीच्या उमेदवारीचा जो हार आहे तो पडलेला आहे. पण मंडळी, धुळ्याची जागा देखील भारतीय जनता पक्षाला तितकी सेफ राहणार नाहीये, कारण यावेळी धुळ्यामध्ये कदाचित एम I am देखील आपले उमेदवार देतील, उमेदवार त्यांचा असेल आणि प्लस काँग्रेसमधून कुणाल बाबा पाटलांना पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीत उतरवलं जाईल. कुणाल बाबा पाटील यांचे वडील रोहिदास पाटलांची भेट जेव्हा राहुल गांधींनी घेतली, धुळ्यामध्ये त्यांची रॅली झाली, त्यानंतर धुळ्याची जी जागा आहे स्पेसिफिकली ती काँग्रेस लढवू शकतं असं बोललं जात आहे आणि त्या जागेतून देखील त्यांना तिथे यश मिळू शकतं. याशिवाय अजून एक जागा येते ती म्हणजे दिंडोरीची. दिंडोरीमध्ये भारती पवार जे आहेत त्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या विरोधात देखील शरद पवार गट जो आहे तो तिथे उमेदवार देऊ शकतो आणि ती जागा देखील ते निवडून आणू शकतात. भारती पवारांची लोकसभा मतदारसंघातली कामगिरी तितकीशी चांगली राहिलेली नाहीये, त्यांना देखील तिथे फटका बसू शकतो आणि म्हणून तिथे ती एक जागा आहे जी त्यांची गमावी त्यांना लागू शकते. याशिवाय अजून एक जागा जी आहे ती संजय काका पाटलांची सांगलीची जागा आहे, जिथे त्यांना देखील स्वपक्षांचा विरोध होता, पण पक्षश्रेष्ठींशी चांगलं जमत असल्यामुळे संजय पाटलांना तिकीट मिळवण्यात यश मिळालेलं आहे. याशिवाय सहावी जागा जी आहे ती नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ, इथे भारतीय जनता पक्षाचेच काही नेते हे विद्यमान खासदार सुजय विखे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि निलेश लंके यांनी लोकसभेचं रणशिंग फुंकल्यानंतर त्यांचं पारडं तिथेच जड झालेलं आहे. मागच्या निवडणुकीत संग्राम जगताप त्यांच्या विरोधात होते, पण यावेळी अजून तगडा उमेदवार निलेश लंकेंच्या रूपाने मिळतो आहे. विखे आणि पवारांचं तितकं जमत नाही आणि यावेळी त्यांना साथ कदाचित भारतीय जनता पक्षाची सुद्धा असू शकते, भाजपच्या काही नेत्यांची सुद्धा असू शकते. जर ती साथ त्यांना मिळाली तर सुजय विखेंना खासदारकी गमवावी लागू शकते. आणि या सहा नंतर जो शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढ्याचा. माढ्यामध्ये सुद्धा खासदार बदलणार, तिथून कधी राष्ट्रवादी लढणार किंवा भाजप उमेदवार बोलणार असं म्हणत होते. मोहिते पाटलांचं नाव येत होतं, पण पुन्हा एकदा रणजित सिंह नाईक निंबाळकर जे आहेत त्यांनाच खासदारकी देण्यात आलेली आहे, त्यांनाच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. रणजित निंबाळकर यांच्या विरोधात सुद्धा अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो, त्यांची कामगिरी तितकीशी समाधानकारक नाही आणि माढ्याच्या जागेवर शरद पवारांनी सुद्धा विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. आधी असं बोललं जातं की लक्ष्मण हाके, महादेव जानकर, विजयसिंह मोहिते पाटील अशी वेगवेगळी नावं महाविकास आघाडीकडे येत आहेत, म्हणजे तिथे देखील त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. वीस पैकी या सात जागा आहेत ज्या भाजपला हातून गमवाव्या लागू शकतात. तुम्हाला काय वाटतं, हा सात आकडा कमी होईल की वाढेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.